Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. राज्य सरकारनं शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, शेतकऱ्यांना माफी करू असं आश्वासन देण्यात आलं. मात्र आश्वासन पूर्ण न झाल्यानं तसंच कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांच्या भावना दुखावल्यामुळं प्रहार संघटनेच्या संघटनेचे बच्चू कडू यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निवासस्थानी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. या आंदोलनाचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रकाश धुर्वे यांनी.
शेतकऱ्याला कर्जमाफी मिळत नाही, त्या अनुषंगाने आता प्रहार संघटनेचे बच्चू कडू हे नेहमी यांचं आंदोलन असतं. ते आता नाशिकमध्ये देखील त्यांचं आंदोलन आहे, वेगळ्या पद्धतीचं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून त्यांनी थेट ट्रॅक्टर हाऊसमध्ये हातात मशाल घेऊन शेतकरी बांधव आणि पदाधिकारी या मोठ्या संख्येने आपल्याला या ठिकाणी दिसू शकतात. थेट आता त्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निवासस्थानी त्यांनी आता हे आंदोलन केलेलं आहे. या ठिकाणी पोलीस त्यांना आत जाऊ देत नाही. पोलिसांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे, अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. आणि आपल्याबरोबर आता जे काही आंदोलनमध्ये सहभागी झालेले आहेत, आपण देखील त्यांच्याशी सहभागी. तर काय सांगा, काय बोलत
आज आम्ही बच्चूभाऊच्या सोबत कृषी मंत्र्यांच्या घरावर जे त्यांनी या सरकारने जी कर्जमाफी आम्ही सत्तेत आल्याबरोबर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू हे जे आश्वासन दिलं होतं आणि ते आश्वासन त्यांनी पूर्ण केलं नाही, म्हणून या झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी आम्ही बच्चूभाऊंच्या सोबत मोठ्या बहुसंख्येने आज कृषी मंत्र्यांना इथं झोपेतून जागे करण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी मोर्चा घेऊन जात आहोत. आणि शेतीचे जे जे प्रश्न असतील मग ते कर्जमाफी असो, हमीभाव असो, असे खूप प्रश्न प्रलंबित आहेत आणि हे प्रश्न सोडवण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत.
काय सांगाल, कुठून आलात, काय तुमची मागणी?
लासलगाववरून. आमचं असं काय अपंग आहे आम्ही, 6,000 रुपये पेन्शन आमचं झालं पाहिजे, एवढ्यासाठी आम्ही बच्चूभाऊचं आणि शेतकऱ्यांचं पण कर्जमाफी झाली पाहिजे, एवढ्यासाठी आम्ही लासलगाववरून इथं 50 जण आलो आहे आम्ही.
काय सांगाल भाऊ, काय तुमची मागणी? बोला बोला, कशासाठी आला, कशासाठी आला बोला.
बोला ना, बोला ना.
दिव्यांगांसाठी जे मानधन आहे ते सरकारने 1500वरून कमीत कमी 6,000 केलं पाहिजे, हीच आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा जो आहे, देवेंद्र फडणवीस सरकारने सांगितलं होतं की कोरा करू, आणि आता कृषी मंत्री जे स्टेटमेंट देतात ते चुकीचं नाही.
या ठिकाणी आपल्याला आता शेतकऱ्यांचे प्रहार संघटनेच्या कार्यकर्त्यांचा मोठा आक्रोश, जे जे सरकारने जो सातबारा कोरा करा असे सांगितलं होतं ते मात्र झालं नाही आणि कर्जमाफी जी आहे ती देखील झालेली नाही. आपण या संपूर्ण परिसराचा आढावा देखील घेतलेला आहे आणि पुन्हा आपण बघू शकतो या दृश्याच्या माध्यमातून मोठा आक्रोश आपल्याला या ठिकाणी दिसतो. याच ठिकाणी माणिकराव कोकाटे यांचं हे निवासस्थान आहे आणि आपण अनेकांशी या विषयावर आता संवाद साधलेला आहे. Daksh Police News साठी प्रतिनिधी प्रकाश धुर्वे, नाशिक.